सहा डिसेंबर रोजी एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पनवेल येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पनवेल महानगरपालिका हद्दीतील सर्व अनुयायांच्या उपस्थितीत आमदार प्रशांत ठाकूर यांनी अभिवादन केले. एका क्रांतिकारी विचारवंताच्या आदर्शांना पुनःश्रद्धांजली अर्पण करताना समता, बंधुता आणि मानव धर्माच्या विचारांना पुन्हा एकदा मनोमन स्मरून न्याय, समतामूलक समाजाच्या निर्मितीसाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी पनवेल महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर कविता चौतमोल, माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार आदी मान्यवर, भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दिन या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं करोडोच्या संख्येमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सातत्यानं आयुष्यभर ज्यांनी आज या ठिकाणी पूजा केलेली आहे, असे सारेच आपण सर्व सहकारी चैत्यभूमीकडे आज त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी जात असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजासाठी केलेलं कार्य याची तुलना होऊ शकत नाही, ते अतुलनीय आहे. आणि बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, यांच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. भारत देशाला सर्व जगभरामधल्या सर्व घटनांमधल्या सगळ्यात चांगल्या अशा पद्धतीच्या प्रथा, परंपरा याचा समावेश करून जी घटना दिली, त्या घटनेच्या आधारे आपला देश आज प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकतोय. आणि त्यामुळे संपूर्ण भारतवासीय आणि भारताच्या पुढच्या पिढ्या सन्माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुढच्या पिढ्यानपिढ्या हे त्यांचे आभार मानत राहतील, त्यांना त्यासाठी धन्यवाद देत राहतील. अशा या महामानवाला अभिवादन करताना जगभरामधल्या विविध राज्यांचे, देशांचे प्रमुख हे अभिवादन करत असतात आणि आपणासारखे अनेक सहकारी दरवर्षी चैत्यभूमीला जाऊन त्या ठिकाणी अभिवादन करत असतात. आज पनवेल महापालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित केलेल्या या छोटेखानी अशा कार्यक्रमामध्ये आपण सारे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. इथं उपस्थित प्रथम महापौर डॉक्टर कविता चौतमोलजी, उपस्थित सर्व महापालिकेचे सर्व अधिकारी, आमचे प्रकाश बिनेदारजी, शिवदास कांबळेजी, सर्व सहकारी, या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीनं आपणा सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांच्या स्मृतीस या ठिकाणी अभिवादन करतो. असा महापुरुष पुन्हा होणे नाही अशी आपणा सर्वांच्या वतीनं खंत व्यक्त करतो आणि त्यांच्या मार्गानं आपण चालण्याचा प्रयत्न करूया. इतकंच आज आपण या ठिकाणी निश्चय करूया. त्यांच्या स्मृतीस पुन्हा एकदा अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.